नमस्कार, मी शुभांगी पवार. काँग्रेसचे कार्यकर्ते काहीतरी फोटो व्हायरल करायला लागलेत, तर त्या फोटोवर कुणीही विश्वास न ठेवता मी आजपर्यंत म्हणजे प्रामाणिकपणे सांगते की नरके साहेबांचं बरोबरच आहे आणि नरके साहेबांचा विजय हा निश्चित आहे आणि त्यांचा पराभव त्यांना दिसायला लागला आहे, म्हणून ते काहीतरी व्हिडिओ व्हायरल करून बदनामी करायला लागलेत. तर त्यांच्या कुठल्याही व्हिडिओवर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. नरके साहेब प्रचंड बहुमताने विजय होणार आहेत. 25,000च्या लीडनं ते निवडून येणार आहेत आणि त्यांच्या विजयासाठी आम्ही दिवस रात्र एक करणार आहोत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.